राजू शेट्टींचा विखे पाटलांवर संताप. विखे पाटलांच्या वक्तव्याने भडकले शेतकरी. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा फक्त एक शब्द नाही, तर ते त्यांच्या जगण्याचा आधार आहे. पावसाच्या अनिश्चिततेपासून ते बाजारातील कमी भावांपर्यंत सगळ्यांनी शेतकरी कर्जाच्या जाळ्यात अडकलेला असतो. आणि जेव्हा सरकारचे मंत्री असे वक्तव्य करतात जे शेतकऱ्यांच्या संघर्षाकडे दुर्लक्ष करतात, तेव्हा वातावरण ढवळून निघते. आज आपण बोलणार आहोत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांच्यातील तीव्र शाब्दिक लढाईबद्दल. विखे पाटलांच्या एका वादग्रस्त वक्तव्याने सुरू झालेला हा वाद आता इतिहासाच्या पानांपर्यंत पोहोचला आहे. शेट्टींच्या तिख्या टोल्याने विखे पाटलांच्या कुटुंबाच्या साखर कारखान्यापासून इंजिनीअरिंग कॉलेजपर्यंतची कथा उघड झाली आहे. हे केवळ राजकीय वाद नाही, तर शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी एक लढाई आहे. चला या कथेच्या मुळाशी जाऊया आणि जाणून घेऊया काय आहे प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रातील शेतकरी आंदोलनाचा इतिहास हा Sharad जोशींच्या 1970 ते 80च्या दशकातील लढ्यापासून सुरू होतो. Sharad जोशींनी शेतकऱ्यांना एकत्र करून ऊस उत्पादकांसाठी न्यायाची लढाई लढली. त्याच काळात राधाकृष्ण विखे पाटील यांचे वडील बाळासाहेब विखे पाटील यांनी प्रवरा नगर येथे साखर कारखाना आणि इंजिनीअरिंग कॉलेज सुरू केले. हा कारखाना शेतकऱ्यांच्या ऊसावर अवलंबून होता, पण ऊस उत्पादकांना योग्य भाव मिळत नव्हता. 1980 मध्ये Sharad जोशींच्या नेतृत्वाखालील आंदोलनाने विखे पाटलांच्या कारखान्यावर दबाव आणला आणि ऊसाला प्रतिटन 300 रुपये भाव मिळवून दिला. राजू शेट्टी हे Sharad जोशींचे शिष्य म्हणून या आंदोलनामध्ये सक्रिय होते. स्वाभिमानी शेतकरी संघटना स्थापन करून त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक लढाया लढल्या. ऊस उत्पादकांसाठी MSP वाढवणे, कर्जमाफीची मागणी आणि शेती धोरणातील बदल. दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटील हे राजकीयदृष्ट्या प्रभावशाली आहेत. ते भाजपचे नेते असून 2007 मध्ये कृषी मंत्री असताना त्यांच्या साखर कारखान्याला 9 कोटींची बोगस कर्जमाफी मिळाली होती, ज्यावर सर्वोच्च न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. या पार्श्वभूमीवर विखे पाटील यांचे वक्तव्य आले, ज्याने जुने जखम पुन्हा चिघळले. शेट्टी आणि विखे पाटलांमधील हे वैर्य केवळ वैयक्तिक नाही, तर शेतकरी हक्क आणि साखर कारखानदाराच्या फायद्यांमधील संघर्ष आहे. 2024च्या निवडणुकीत महायुतीने 100% कर्जमाफीचे आश्वासन दिले, पण अतिवृष्टीमुळे शेतीचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांची मागणी तीव्र झाली. अशा वातावरणात विखे पाटलांचे बोलणे शेट्टींसारख्या नेत्यांसाठी इंधन ठरले. 7 नोव्हेंबर 2025 रोजी पंढरपूर येथील एका सभेत बोलताना विखे पाटील यांनी शेतकरी कर्जमाफीवर असे वादग्रस्त विधान केले. आधी कर्जबाजारी व्हायचं आणि नंतर पुन्हा कर्जमाफी मागायची, हे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्ज माफ करून घ्यायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, हे चक्र अनेक वर्ष चालू आहे. हे बोलताना विखे पाटील यांनी शेतकऱ्यांना अप्रत्यक्षपणे सवय लावलेले म्हटल्यासारखं झालं.
पण खरा वाद भडकला राजू शेट्टींच्या प्रत्युत्तराने. 9 नोव्हेंबरला कोल्हापूर येथे एका सभेत बोलताना शेट्टींनी विखे पाटलांना थेट टोला लगावला. त्यांनी म्हटले, अहो विखे पाटील, 1980 साली Sharad जोशींनी उसाला प्रतिटन 300 रुपये दर मिळावा म्हणून तुमच्या कारखान्यावर यशस्वी आंदोलन केले होते. तेव्हा तुमच्या वडिलांनी काढलेल्या इंजिनीअरिंग कॉलेजची फी 4500 रुपये होती. त्याच वडिलांची इंजिनीअरिंग कॉलेज तुम्ही आज चालवताय, जिथे विद्यार्थ्यांकडून 4,50,000 रुपये फी घेता. त्याच वडिलांचा साखर कारखाना तुम्ही चालवता, जिथे आज उसाला प्रतिटन 3000 रुपये देता. इंजिनीअरिंग कॉलेजच्या फी प्रमाणे ऊस दर वाढवला असता तर आज 30,000 रुपये मिळाले असते. मग आमचे कर्ज काय? तुमच्या कारखान्यावर असलेले कर्जही आम्हीच फेडले असते. हा टोला ऐकून सभेत हास्य आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. शेट्टींनी पुढे म्हटले, विखे पाटील साहेब, तुम्ही शेतकऱ्यांना कर्जबाजारी होण्याची सवय सांगता, पण तुमच्या कारखान्याला किती वेळा कर्जमाफी झाली? 2007 मध्ये तुम्हीच कृषी मंत्री असताना 9 कोटींची बोगस माफी कशी मिळाली? शेतकऱ्यांच्या ऊसाच्या रक्ताने तुम्ही कारखाने चालतात आणि आता त्यांच्यावर बोलण्याचा अधिकार तुम्हाला कोण देतं? शेट्टींच्या या बोलण्याने विखे पाटलांच्या कुटुंबाच्या वारशाला आवाहन दिले गेले. राजू शेट्टी पुढे म्हणाले, शेतकऱ्यांच्या कष्टाने विखे पाटलांचे साम्राज्य उभे राहिले, आता ते शेतकऱ्यांना दोष देतात का? विखे पाटील यांनी लगेचच स्पष्टीकरण दिले, माझे वक्तव्य चुकीच्या संदर्भात घेतले गेले. मी शेतकऱ्यांवर टीका केली नाही, तर सोसायटी निवडणुकांमध्ये हलक्या फुलक्या बोललो होतो. सरकार 100% कर्जमाफी करणारच, पण शेट्टींनी हे फेटाळले. स्पष्टीकरण नव्हे, माफी मागा, शेतकऱ्यांचा अपमान झाला आहे. या शाब्दिक लढाईने राजकीय वर्तुळ ढवळून निघाले. मित्रांनो, राजू शेट्टी आणि विखे पाटलांमधील ही लढाई केवळ वैयक्तिक नाही, तर शेती धोरणातील गंभीर समस्या उघड करते. विखे पाटील हे साखर कारखानदार आहेत, ज्यांचा फायदा शेतकऱ्यांच्या कमी भावावर अवलंबून आहे. शेट्टींचा टोला हा ऊस उत्पादकांच्या लढ्याचा इतिहास स्मरण करवतो. 1980च्या आंदोलनाने कारखान्यांना जबरदस्तीने भाव वाढवावा लागला. आजही ऊसाला 3000 रुपये मिळतात, पण उत्पादन खर्च 4000च्या पुढे. शेट्टींचे म्हणणे खरे आहे की योग्य भाव मिळाला तर कर्जाची गरजच पडणार नाही. विखे पाटलांच्या 2007च्या बोगस कर्जमाफी प्रकरणाने, ज्यात सर्वोच्च न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते, त्यांच्या वक्तव्याला अधिक वजन मिळते. हे वाद शेतकऱ्यांच्या मागण्या म्हणजेच MSP वाढ, पीक विमा आणि पारदर्शक कर्जमाफीला बळकटी देतात. महायुती सरकारला आता कृती करावी लागेल, नाहीतर शेट्टींसारखे नेते आंदोलनासाठी तयार आहेत. शेतकरी आणि तरुण वर्ग शेट्टींच्या बाजूने उभा राहिला आहे. मित्रांनो, राजू शेट्टी आणि विखे पाटलांमधील ही शाब्दिक लढाई शेतकऱ्यांच्या संघर्षाची कहाणी सांगते. इतिहासाच्या पानांवरून उघड झालेल्या सत्याने राजकारण अधिक पारदर्शक व्हावे, हीच खरी विक्टरी. शेतकरी हा महाराष्ट्राचा कणा आहे, त्यांच्या हक्कांसाठी आवाज उठवा. विखे पाटलांना शेट्टींचा टोला कधी समजेल? कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.